मराठी चित्रपटसृष्टी ही टप्प्याटप्प्याने बदलत असते आता जवळ चौथ्या पिढीतील तुम्ही सगळं हे कला करत आहे निर्माते आणि अभिनेत्री असा दुहेरी अनुभव कसा नमस्ते मी रेश्मा वायकर शातीर नावाचा चित्रपट तेरा जून रोजी प्रदर्शित होता तर त्या चित्रपटामध्ये मी निर्माती आणि अभिनेत्री या दोन्ही भूमिका पार पाडलेल्या आहेत तर दोन्ही प्रोफेशन वेगवेगळे आहेत निर्मातीचा स्कोप ऑफ वर्क खूप मोठा आहे अभिनेत्री म्हणून मी भरपूर त्याच्यावरती काम केलेलं आहे पहिलीच माझी डेब्यू मूवी असल्यामुळे मला भरपूर काम करावं लागलेलं आहे पण घरामधून सपोर्ट होता दिग्दर्शक जे आहेत ते माझे मिस्टर्स आहेत तर त्यांचा मला भरपूर गायडन्स झाला सीन शूट करताना सीन शूट करायच्या अगोदर पण असं पण नाही आहे की त्याची लिबर्टी मला मिळालेली आहे सेटवरती त्यांना ज्या पद्धतीने सीन शूट पाक करायचा होता त्याच पद्धतीने होत असल्यामुळं शक्य आम्ही डेबोमध्ये बघितलं की आणि सालीचा तुमचा लुक आहे आणि पोस्टरवर मॉडर्न लुक आहे असं दोन्ही व्हेरिएशन करायचा तुम्हाला एक मोठा आनंद किंवा एक मोठा अनुभव मिळाला त्याचा आहे मी स्वतः मिडल क्लास फॅमिली असल्या फॅमिलीमधून असल्यामुळे एक मॉड कॅरेक्टर करणं आणि जसं तुम्ही पोस्टरमध्ये बघताय की एक डॅशिंग कॅरेक्टर करणं तर याच्यामध्ये मला प्रयत्न भरपूर करावे लागले मला त्याचं भरपूर मी ट्रेनिंग पण घेतलेलं आहे पण काम करताना भरपूर अनुभव mm. छान आला आणि सगळ्या टीमचा सपोर्ट होता त्यामुळे स भरपूर शेवटचाच प्रश्न आहे की मिस्टर आणि मुलगा आणि असं एक मराठीतलं हे वेगळंच पण आहे असं आणि फॅमिली तुमचे पिक्चरमध्ये हां तू म्हणजे कुठलीही गोष्ट करताना जर तुमची फॅमिली बरोबर असेल तर तुम्हाला ती गोष्ट करायला मदत होते आणि शक्य होतं त्यामुळे फॅमिलीचा सपोर्ट असणं गरजेचं आहे आणि इथे माझी माझा मुलगा आणि माझे मिस्टर बरोबर असल्यामुळे आम्ही त्या गोष्टी व्यवस्थित डिस्कस करून सर्व व्यवस्थित पद्धतीने पार पडल्या आणि त्यामुळे माझी विनंती आहे की फॅमिलीचा सपोर्ट आणि एकजुटीने काम केलं तर सगळी कामं शक्य होतात कोल्हापूरकरांच्यातर्फे आणि